नमस्कार, स्वागत आहे तुमचे सकाळच्या बातम्यांमध्ये. कांद्याच्या भावात होत असलेली घसरण थांबवण्यासाठी केंद्र सरकारकडून निर्यात वाढ करणे तसेच 30 मिलियन डॉलर निर्यात होणारा शेतमाल 100 मिलियन डॉलरपर्यंत करण्याचे उद्दिष्ट ठेवत कांद्याच्या मोठ्या प्रमाणात निर्यात करण्यावर लक्ष केंद्रित करण्यासाठी 9 व 10 जानेवारी रोजी दिल्लीत पंतप्रधान मोदी यांच्यासह कांद्याशी निगडीत मंत्र्यांची बैठक घेऊन तोडगा काढण्यात येणार असल्याची माहिती राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. जळगाव येथून पुणे जिल्ह्यातील नारायणगाव या ठिकाणी जात असताना लासलगाव येथे मुक्कामी थांबलेल्या पाशा पटेल यांनी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर उत्तर दिले. यावेळी पटेल यांनी 3 राज्यात झालेल्या निवडणुकीत पराभव झाल्याचेही मान्य केले. राज्यासह इतर राज्यात वाढलेली कांद्याची आवक तसेच निफाड तालुक्यात साखर कारखाने बंद पडल्याने ऊसाच्या क्षेत्रात झालेली घट व कांद्याचे क्षेत्र वाढल्यामुळे मोठ्या प्रमाणात कांद्याची येणारी आवक, त्यामुळे कांद्याला कवडीमोल भावाने विक्री होत असलेला कांदा संतप्त शेतकऱ्यांनी रस्त्यावर ओतून दिला. मिळालेल्या पैशांची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मनी ऑर्डर करत उत्पादकांच्या व्यथा मांडण्याचा प्रयत्न केला. राज्य व केंद्र सरकार खडबडून जागे होत जास्तीत जास्त कांद्याची निर्यात होण्यासाठी नितीन गडकरी यांच्या मध्यस्थानी रेल्वे मंत्र्यांची बैठक घेऊन वाहतुकीसाठी रेल्वेच्या रॅक उपलब्ध करून दिल्या. निर्यातीला चालना देण्यासाठी असलेली 5% सबसिडीही 10% केली आहे. निर्यात सबसिडी वाढवली आहे, त्यामुळे निर्यात चांगल्या प्रमाणात झाल्यानंतर कांद्याला चांगल्या प्रमाणात भाव भेटू शकेल. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.